नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघा मस्त असे कोबीचे पराठे बनवणार आहोत. नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी देऊ शकता तुम्ही. तर आपल्याला कोबी एकदम बारीक कोबी एकदम म्हणजे कडक असतो ना तो कोबी घ्यायचा आहे. म्हणजे कोबीचा जो गठ्ठा असतो एकदम कडक पाहिजे तो घ्यायचा आहे आपल्याला. आणि एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे कोबी. चिरल्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला मीठ लावायचं आहे त्याला आणि मीठ लावून चोळून चोळून घ्यायचं आहे. चार म्हणजे भरपूर पाण्याने धुवून घ्यायचं आहे. म्हणजे त्याचे आपण मीठ टाकलेलं असतं, मिठाने उग्रवास जातो कोबीचा, त्याच्यामुळे आपल्याला मीठ टाकून धुवायचं आहे. आणि पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे कोबीचं, म्हणजे पाणी नाही राहिलं पाहिजे, एकदम पिळून घ्यायचं आहे कोबी. आता मी कोबी ताटामध्ये काढून घेतलेला आहे, एकदम सुका करून घेतलेला आहे बघा. याच्यामध्ये भरपूर अशी मी तीळ टाकलेली आहे. आता कसं थंडी आहे त्याच्यामुळे तिळाचा वापर करत जा आणि भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बनवू शकतो आपण. आता भरपूर प्रमाणामध्ये कोबी येतं, गाजर येतात, भाज्या, कोथिंबीर, मेथीची भाजी, पालक असे भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे आपण पराठे बनवू शकतो. तर मुलांच्या टिफिनसाठी आणि आपल्याला पण खाण्यासाठी खूप छान लागतात सकाळच्या नाश्त्यासाठी. तर इथे कोबी टाकून घेतलेला आहे मी, त्याच्यावर भरपूर अशी तीळ टाकलेली आहे. आणि आता आपल्याला एक मसाला वाटून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर हे सकाळी मी टिफिनसाठी बनवलेले, एकदम मस्त झालेले, नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर आता मी मिक्सरचं भांडं घेतलेले, त्याच्यामध्ये मी धने टाकून घेतलेले आहे, जिरे टाकलेले आहेत, हिरवी मिरची घ्यायची आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये अद्रक टाकणार आहे. कोथिंबीर आपल्याला मैत्रिणींनो चिरून टाकायची आहे. परत सांगते, मी लसूण घेतला आहे, हिरवी मिरची, धने, जिरे, अद्रक घेतलेले आहे. आणि आपल्याला हा मसाला पाणी न टाकता जरासा जाडसर वाटून घ्यायचा आहे, खूप बारीक नाही वाटायचा. तर आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्या वस्तू टाकून घेतलेल्या आहेत. लसूण साल न काढता असंच टाकायचा, गावठी लसूण आहे. तर मिक्सरला मी पाणी न टाकता वाटून घेतलेला आहे, जरासा जाडसर वाटायचं, छान लागतं ते पराठ्यांमध्ये. त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायची आहे आपल्याला, हळद टाकायची आता या पिठामध्ये. आणि हे याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या पिठांचा मैत्रिणींनो वापर करू शकता. तुम्ही याच्यामध्ये मिक्स पीठ टाकू शकता, तांदळाचं किंवा ज्वारी, बाजरी, नाचणी, वेगवेगळ्या प्रकारचे पीठं टाकू शकता. मी फक्त गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही तांदळाचा पिठाचा, चण्याचं पीठ, भरपूर अशी पीठे, मिक्स पीठ छान लागतं. तर मी आता बघा मसाला वाटून घेतलेला आहे जाडसर, हळद टाकून घेते. तर जो वाटलेला मसाला होता बघा असा जाडसर वाटायचा पाणी न टाकता, आता तो टाकून घेते मी.
आणि नंतर मळताना आपल्याला थोडंसं शेवटी आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे, म्हणजे हाताला चिटकणार नाही. तर आता इथे सगळ्या गोष्टी मी टाकून घेतलेल्या आहे. आपल्याला तीळ पण भरपूर टाकायची, तिळाने पण छान लागतात पराठे. आपण जेव्हा भाजतो ना एकदम मस्त असे खरपूस भाजायचे आहेत. तर इथे मी गव्हाचं पीठच टाकते, फक्त मी गव्हाचा पिठाचा वापर केलेला आहे इथे, कारण कसं मुलं मग नाही खात काही काही, त्यांना कळतं बरोबर भाकऱ्यांचं पीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये आता गव्हाचाच पिठाचा वापर करणार आहे. आणि पाणी आपल्याला एकदम शेवटी टाकायचं आहे, कारण कसं कोबीला पाणी सुटतंच मीठ टाकल्यानंतर, त्याच्यामुळे पाणी अगोदर नाही वापरायचं. पूर्ण आपल्याला कोबी पीठ जे वस्तू आपण सगळ्या टाकल्या आहेत त्या व्यवस्थित हाताने मळून मळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला अंदाज आला की नंतर आपल्याला पाण्याचा याच्यामध्ये वापर करायचा आहे. याच्याबरोबर मैत्रिणी तुम्ही सॉस मुलांना टिफिनमधून किंवा खोबऱ्याची चटणी, पुदिना चटणी, वेगवेगळे सॉस असतात त्याच्याबरोबर खाऊ शकता हे पराठे तुम्ही, खूप छान लागतात मैत्रिणींनो. आणि आता याच्यामध्ये आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. तर मी कोथिंबीर धुवून घेतलेली, मस्त गावठी कोथिंबीर आहे, धुवून घेतलेली आहे आणि बारीक चिरून घ्यायची. कोथिंबीर थोडी जास्त टाकायची, कोथिंबीरने छान लागतात. तर मी कोथिंबीर चिरून घेते आहे, आज मी टिफिनसाठी बनवलेली. तर इथे बघा भरपूर मी अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आपल्याला, थोडं थोडं करून व्यवस्थित. आणि पाणी नंतर टाका, एकदा लगेच पाणी टाकू नका, कारण कोबी कोथिंबीर आपण जो मसाला वाटलेला आहे त्याला पण पाणी सुटतं. तर बघा असं चोळून चोळून घ्यायचं आहे पिठाला सगळं कोबी वगैरे सगळं. आणि मैत्रिणी हे कोबीचे पराठे नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. असेच तुम्ही मेथीचे पण बनवू शकता. सेम हाच मसाला टाकायचा आणि मेथीचे पण बनवायचे, छान लागतात एकदम. बटाट्याच्या याला पण हाच मसाला, आपण बटाट्याचे पराठे बनवतो त्याला पण हाच मसाला वापरा, छान लागतात एकदम. नक्की मी एक दिवस टाकेल बटाट्याचे पराठे, भाजी कशी बनवायची, म्हणजे कसं आपण बटाट्याचे पराठे बनवतो ना त्याच्यावर म्हणजे आपली भाजी जी मेन असते ना त्याच्यावर आपले पराठे मस्त अवलंबून असतात, काय टेस्ट होते तशी. तर इथे बघा मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, की मला म्हणजे पूर्ण एकजीव झालेला आहे माझं.
तर थोडं कडक मळायचं, कारण कसं कोबी आपण मळून ठेवतो ना, नंतर पाणी सुटतं, त्याच्यामुळे मळतानाच आपण पहिलं थोडंसं कडक ठेवायचं. सुक्या पुठ्याने व्यवस्थित चोळून चोळून घ्यायचं. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कोणते बघायला आवडतील, कोणत्या रेसिपीज आवडतील नक्की मला कॉमेंट करून सांगा. हा व्हिडिओ एकदम मी सकाळी काढलेला आहे, एकदम शांतता होती तेव्हा. तर बघा आता मळून घेत आहे मी, मस्त एकजीव झालेला आहे. मस्त लागतात हे कोबीचे पराठे एकदम छान. कोबी कसा टचटच नाही लागला पाहिजे, एकदम बारीक चिरून घ्यायचा. चिरल्यानंतर त्याला मीठ लावायचं आहे आणि एकदम चोळून चोळून धुवायचा, म्हणजे जो कोबीचा उग्र वास असतो ना तो पूर्ण निघून जातो. बिलकुलही कळत नाही की कोबीचे पराठे आहेत म्हणून. एकदम बारीक चिरून घ्यायचा आणि खूप छान खूप टेस्टी लागतात मैत्रिणींनो. आणि आपण जेव्हा भाजतो ना तेव्हा एकदम खरपूस असे मस्त तेल टाकून, जरासं तेल थोडं जास्त टाकायला लावायचं आणि एकदम मस्त असे लोखंडी तव्याचा, म्हणजे मैत्रिणींनो तुम्ही पराठे बनवता, चपाती बनवता, भाकऱ्या बनवता तर लोखंडाच्या तव्याचा वापर करा, कारण कसं ते या लोखंडाच्या तव्यावरती ना भाकरी म्हणा, चपात्या, आपण वेगवेगळे पराठे बनवतो, खूप खरपूस मस्त असे भाजले जातात आणि त्याची टेस्ट पण लोखंडाच्या तव्यावरती कसं लोह मी पण मिळतं. तर नक्की तुम्ही भाकऱ्या, चपात्या याच्यासाठी लोखंडाच्या तव्याचा वापर करा. तर इथे बघा थोडंसं मी शेवटी तेल, म्हणजे ते ताटेला चिटकलेलं होतं त्याला थोडंसं तेल टाकून पूर्ण असा मस्त एक जीव गोळा बनवलेला आहे. बघा इथे मस्त कडक असं मळून घेतलेलं आहे मी. आता बनवून घेते. छोटे छोटे बनवायचे, खूप मोठे नाही लाटता येत कारण मग फाटतात ते. आपले छोटे छोटे मस्त असे बनवून घ्यायचे. तर मुलांना आवडतील, नक्की करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीने कोबीचे पराठे, सगळ्यांनाच आवडतील. अगदी नाश्त्यासाठी छान ऑप्शन आहे किंवा मुलांच्या टिफिनमधून, तुम्ही माणसांना पण टिफिनमधून देऊ शकता. खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी पातळ बनवली तर मस्त लागते. तर आता इथे बघा माझं पीठ मस्त असं मळून झालेलं आहे, ओटा लगेच पुसून घेते. आणि आता मला लगेच बनवायचे आहेत टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी पण, तर मी लगेच बनवायला घेते. तिथे बनवायला घेते. रात्रीच मी पोळपाट लाटणं, तवा वगैरे सगळं रात्रीच मी घासून ठेवते.
कारण काय मग सकाळी खूप घाई होते, कारण कसं मग सगळं चहा पाणी असतो, सगळ्यांचे नाश्ते, खूप गोंधळ होतो. त्याच्यामुळे आपले जी कामं आहे ती रात्रीचीच, काय काय कामं आहे ती रात्रीचीच आवरून घ्यायची. आणि आपल्याला जे सकाळी भांडे लागतात, स्वयंपाकासाठी भांडी लागतात, ती एक साईडला काढून ठेवायची. तर ते एक साईडला मी चहा पाणी पण चाललेला, एक साईडला मी चहा ठेवून घेतला आहे, म्हणजे माझा चहा पण तयार होईल, इकडे पराठे पण तयार होईल नाश्त्यासाठी, टिफिनसाठी. तर मैत्रिणी नक्की हे पराठे माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही. कसा वाटला व्हिडिओ, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी असेल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. आणि मैत्रिणींनो खरंच तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहेत माझ्या व्हिडिओला आणि कमेंट्स करायला पण विसरू नका. तर एक साईडला मी आता चहा पण ठेवलेला आहे, पराठे पण करून घेते. आता इथे बघा मी लाटून घेत आहे पराठे, मस्त छोटे छोटे लाटायचे म्हणजे भाजायला पण इझी जातात एकदम. कोबी असल्यामुळे ते कसं तुटल्या जातात ना, त्याच्यामुळे मोठे नाही लाटायचे आपल्याला, छोटे छोटे मस्त लाटून घ्यायचे आहेत. तर बघा इतपत छोटे लाटून घेते मी. आणि हा तवा लोखंडाचा आहे मैत्रिणींनो, खूप छान खरपूस कोणते भाकर चपाती छान भाजल्या जाते याच्यावरती. तर इथे बघा लाटून घेते मी, छोटे छोटे मस्त लाटून खरपूस भाजायचे, मुलांना नक्की बनवून द्या. तर बघा इथे मस्त असा छोटासा मी लाटून घेतलेला आहे. आणि काय होतं मैत्रिणी, सकाळी कसं आपली खूप घाई होते, त्याच्यामुळे असं पीठ फ्रीजमध्ये तयार करून ठेवलं की कधी आपण मुलांना बनवून देऊ शकतो. असंच बटाट्याचं पण बॅटर बनवून ठेवायचं. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतील, मसाला हाच वापरायचा, मी जो वापरलेला आहे तोच.
हिरवी मिरची, अद्रक, लसूण, धने, जिरे आणि कोणते पण समजा मेथीचे असेल तर त्याच्यात कोथिंबीर नाही टाकायची. तुम्ही कोथिंबीरचे पण असं पीठ मळून ठेवू शकता, मेथीचं, बटाट्याचं, म्हणजे आपल्याला पाहिजे तेव्हा आपण मुलांना बनवून देऊ शकतो. तर बघा इथे मस्त असा कलर आलेला आहे. फक्त आपल्याला थोडंसं तेल जास्त लावायचं आहे आणि खरपूस मस्त कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. तिथे मी दुसरा पीठ लाटून घेते. सेम चपातीसारखे लाटून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल लावायचं, नंतर लाटून घ्यायचं आहे. आणि पराठ्यांना कलर पण एकदम छान आलेला आहे, एकदम हिरवागार मस्त असा.